हल्ली मुक्काम नवलेवाडी. माझी उंचगड या शिवारामध्ये शेती आहे. सदर शेतामध्ये माझा एक गरीब वाटेकरी काम करतो. मध्येच मोठ्या प्रमाणामध्ये ओला दुष्काळ पडला होता आणि या काळामध्ये त्यांनी कशी बशी थोडीफार सोयाबीन पिकवली होती. ती सोयाबीन, त्या सोयाबीनपैकी 10 पोते काही चोरांनी त्या ठिकाणाहून चोरून नेले. तदनंतर मी त्या संदर्भातली पोलिसांकडे फिर्याद केली आणि पोलिसांच्या पद्धतीनं त्यांनी त्यांची कार्यवाही सुरू केली. परंतु काल रात्री इंदुरी शिवारामध्ये येवले यांच्या वावरामध्ये काही चोर मोटार चोरत असताना, मोटारची खोलखाल करत असताना पकडले गेले. त्यांना तेथील गावकऱ्यांनी पकडलं आणि पकडल्यानंतर त्यांना बऱ्यापैकी विचारपूस केली असता असं लक्षात आलं की याच्या मागचे जे काही गुन्हे झालेले आहेत ते सगळे गुन्हे त्यांच्यामध्ये यांचा सहभाग आहे. त्यानंतर ही बातमी आम्हाला आज सकाळी समजली. ती बातमी समजल्यानंतर या संदर्भामध्ये माहिती घेण्याकरता आम्ही अकोले पोलीस स्टेशन या ठिकाणी आलो. अकोले पोलीस स्टेशन या ठिकाणी आले असतानंतर असं लक्षात आलं की जे चोर रात्री लोकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले होते ते चोर या ठिकाणी हजर नाही आहेत, त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. साहेबांना विचारल्यानंतर साहेबांनी सांगितलं की कायद्यानुसार आम्ही त्यांना पकडलं होतं, जे असेल ती कारवाई पूर्ण केलेली आहे आणि बाकीचे जबाब घेण्यासाठी त्यांना आम्ही दुपारी बोलवणार आहोत. याही पूर्वी याच्या आधी आमच्या मेंदुरी गावामध्ये 7-8 जणांच्या मोटरी चोरी गेल्या, केबल चोरी गेल्या. त्याच्यानंतर त्याच्या आधी म्हाळादेवीमध्ये चोरी झाली, त्याच्यानंतर उंचडकमध्ये चोरी झाली, त्याच्या आधी नंतर निंबळमध्ये चोरी झाली. अशा वारंवार चोरीच्या घटना,
निंबळच्या चोरीतले चोरही पकडून दिले,
निंबळच्या चोरीमधले चोरही पकडून देण्यात आले. अशा वारंवार घटना या अकोले तालुक्यामध्ये, अकोले तालुक्याच्या अनेक गावांमध्ये होत आहेत.
शिवाजीनगरमध्ये दोन घर फोडले.
सध्याची काल 2-4 दिवसापूर्वीच धुमावडीमधील शिवाजीनगर हे ठिकाण आहे, या ठिकाणी 2 ठिकाणी घरफोडी करण्यात आली. पण दिवसेंदिवस चोऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेल्या आहे. परिस्थिती अशी लक्षात येते की ओला दुष्काळ पडलाय, शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या नवीन पिकं येण्याच्या दृष्टीने लागवडी चालू आहेत आणि याच कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोरांच्या चोऱ्या होत आहेत. पण चोर पकडले जाऊन त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही या ठिकाणी होताना दिसत नाही. तरी आपणा सर्व मीडियाला आणि मान्य पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करून आमच्या ज्या मुद्देमाल चोरी गेलेला आहे तो त्या सगळ्याची भरपाई मिळावी अशी आम्ही आज पोलीस प्रशासनाला आपल्या वतीने विनंती करतो. या संदर्भात आता माननीय SP साहेब या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याकडे आम्ही या संदर्भात तक्रार करणार आहोत की जेणेकरून कमीत कमी या चोऱ्या थांबल्या पाहिजे. दिवसेंदिवस जर चोऱ्यांचा हिंमत वाढत गेली तर भविष्यामध्ये यातून एखाद्या चोराला जर पकडताना एखादाच माणूस असला तर त्याचा खून देखील होऊ शकतो. तर तात्काळ तात्काळ होणाऱ्या घटनांची पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी अशी आमची त्यांना विनंती आहे.